नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण लोशु ग्रिड अर्थात न्युमरॉलॉजी कुंडली अंक कुंडलीवरून आज आपण अमिर खान याची अंककुंडली तयार करून त्याचे भविष्य वर्तवणार आहोत. अर्थात त्याला कशा प्रकारची फळे मिळू शकतात, अंककुंडली त्यांच्या त्याच्याबाबत कोणकोणत्या गोष्टी सूचित करते याचा आढावा घेणार आहोत. अमिर खानची जन्मतारीख आहे चौदा मार्च एकोणीसशे पासष्ट. अर्थात लोशु ग्रिड कुंडली तयार करत असताना चौदा म्हणजेच एक व चार, अर्थात एकच्या ठिकाणी एक घेतला आपण, चारच्या ठिकाणी चार घेतले, तीन नंतर शून्याची व्हॅल्यू शून्य असते, शून्य कुठेही घेतला जात नाही लोशु ग्रिड कुंडलीमध्ये. तीन, तीनच्या ठिकाणी तीन घेतले, एकोणीसशे पासष्ट अर्थात एक नऊ सहा पाच, एक परत एक डबल एक झाला, नऊ, नऊच्या ठिकाणी नऊ घेतले, सहा, सहाच्या ठिकाणी सहा घेतले व पाच. अमिर खानचा मूलांक आहे पाच, अर्थात चार अधिक एक पाच, अजून एक पाच अमिर खानचा आला. त्याचा भाग्यांक दोन आहे, अर्थात संपूर्ण जन्मतारखेची बेरीज म्हणजे भाग्यांक त्याचा दोन आहे, अर्थात दोनच्या ठिकाणी दोन घेतले आपण. त्याचा कुवांक आठ आहे. कुवांक म्हणजे संपूर्ण वर्षाची बेरीज असते, मेल असेल तर त्या संपूर्ण एकांकी बेरीजमधून अकरामधून ती संपूर्ण एकांकी बेरीज वजा केली जाते, त्याची कुवांक आठ येतो अमिर खानचा. इथं कुवांक लिहिला आपण. सात अंक मिसिंग आहे, अर्थात नेपच्यून केतूच्या क्वालिटीज अमिर खानमध्ये कमी असतील. अर्थात कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीमध्ये चार पाच सहा व आठ पाच दोन हे राजयोग असणे गरजेचे असते. व त्याच प्रकारे एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर नऊ पाच एक हा झोन असेल तरी सुद्धा त्याची will power जास्त असते, इच्छाशक्ती जास्त असते. आमिर अमिर खानच्या कुंडलीमध्ये हे तिन्ही राजयोग झाल्याचे पाहावयास मिळते. अर्थात दोन राजयोग महत्त्वाचे राजयोग आहेत, चार पाच सहा व आठ पाच दोन हे राजयोग व नऊ पाच एक हा सुद्धा राजयोग त्याच्या कुंडलीमध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. अमिर खान याच्या लोशु ग्रिड अंककुंडलीचा अभ्यास केल्यास आपल्या लक्षात येईल की त्यांच्या कुंडलीमध्ये फक्त एकच सात अंक मिसिंग आहे फक्त. अर्थात अमिर खानच्या कुंडलीमध्ये कुवा नंबर गेम चेंजर ठरलेला आहे. अर्थात आठ या अंकामुळे आठ पाच दोन चार तीन आठ असे तीन प्लेन या कुवा नंबर आठ मुळे तयार झालेले आहेत. अर्थात अमिर खानच्या कुंडलीमध्ये चार पाच सहा हा सगळ्यात मोठा राजयोग तयार झालेला आहे. तसेच कुवा नंबर आठ मुळे आठ पाच दोन हा दुसरा राजयोग तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे विल पॉवरचा राजयोग अर्थात श्रीमंत व्यक्तींच्या कुंडलीत असणारा राजयोग नऊ पाच एक हा सुद्धा योग त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. अमिर खान यांच्या लोशु ग्रिड बर्थ चार्ट पूर्ण बर्थ चार्टचा विचार केल्यास आपल्या लक्षात येईल की त्यांच्या कुंडलीमध्ये चार नऊ दोन ही ओळ पूर्ण झालेली आहे, अर्थात मेंटल पेन तयार झालेली आहे, मेंटल पॉवर मानसिक शक्ती यामुळे मिळते. त्याचप्रमाणे आठ एक सहा ही सुद्धा ओळ पूर्ण झालेली आहे, अर्थात आठ एक सहा हा या प्लेनमुळे प्रॅक्टिकल प्लेनमुळे प्रॅक्टिकल व्यक्ती असते, बॅलन्सिंग व्यक्ती असते. अर्थात यामुळे व्यवहारिक व्यवहारिकता चांगली असते, व्यवहार ज्ञान चांगले असते, बॅलन्सिंगपणा हा प्लेन देतो व्यक्तीला. तसेच चार तीन आठ हा विजनरी प्लेन तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे नऊ पाच एक हा विल पॉवरचा, इच्छाशक्तीचा श्रीमंत व्यक्तींच्या कुंडलीत असणारा प्लेन तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे चार पाच सहा राजयोग तयार झालेला आहे व आठ पाच दोन हा दुसरा प्रकारचा दुसरा राजयोग तयार झालेला आहे. आमिर खानच्या कुंडलीमध्ये पाच हा नंबर पाच हा नंबर त्यांचा मुलांक सुद्धा आहे. त्याचप्रमाणे पाच हा अंक बॅलन्सपणा दाखवतो. तर प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्णतेकडे जाण्याकडे, प्रत्येक गोष्टी परफेक्ट करण्याकडे या व्यक्तीचा अशा व्यक्तीचा कल असतो. अर्थात बऱ्यापैकी कुंडलीमध्ये सर्व अंक कुंडलीमध्ये आलेले आहेत. अर्थात सात हा अंक सोडला तर सर्व अंक कुंडलीमध्ये आलेले आहेत. अशा व्यक्तीमध्ये बऱ्याच प्रकारच्या क्वालिटीज असतात. अर्थात अशा व्यक्तींचा प्रत्येक गोष्ट परफेक्ट करण्याकडे कल असतो. अर्थात आमिर खानला मिस्टर परफेक्शन म्हटलं जातं. अर्थात आमिर खानच्या लोशु ग्रिड अंक कुंडलीमध्ये सात हा अंक सोडला तर सर्व अंक आलेले आहेत. यानंतरही आपण या लोशु ग्रिड अंक कुंडलीवर तसेच या अंकशास्त्रावर, संख्याशास्त्रावर, न्युमरॉलॉजीवर बोलणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.